महाकारुणिक तथागत भगवान बुद्ध, भारतीय घटनेचे शिल्पकार विश्वभूषण भारतरत्न बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, रयतेचे राजा छत्रपती शिवाजी महाराज, आरक्षणाचे जनक राजश्री शाहू महाराज, महिलांचे उद्धारक क्रांतीवीर महात्मा ज्योतिबा फुले, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, त्यागमूर्ती माता रमाई भीमाई, मा जिजाऊ अहिल्यादेवी होळकर, अण्णाभाऊ साठे आणि या मानवमुक्तीच्या लढ्यामध्ये ज्या ज्या महामानवाने आपलं जीवन समर्पित केलं त्या सर्वच महामानवांना, महानायिकेंना मी या ठिकाणी विनम्र अभिवादन करते. तसेच या महिला परिषदेला आपल्याला प्रामुख्याने या ठिकाणी मार्गदर्शन करण्यासाठी लाभलेले धम्माचे गाढे अभ्यासक संघनायक पूजनीय पयाबोधी भंतेजी, तसेच या ठिकाणी सर्वच भिक्खू संघ आणि आज या कार्यक्रमाला एक सावित्रीबाई फुले या एकपात्री नाटक या ठिकाणी एक आमच्या माझ्या भगिनी, माझी मैत्रीण एकपात्री नाटक या ठिकाणी सादर करणार आहेत, त्या अशा शैलजाताई लोणे. तसेच या जे काही भगवान बुद्धाच्या काळामध्ये जे काही दानदाते होते त्यामध्ये अनाथपिंडक, त्या अनाथपिंडकाचे वारसदार आजही या ठिकाणी आहेत. अशा या परिसराला ज्यांनी भोजनदान दिलं असे डॉक्टर आनंदजी नरंगलकर साहेब आणि कार्यकारी अभियंता उषाताई नरंगलकर, तसेच माझ्यासोबत आलेल्या वैशालीताई पाटील, वाटोरेताई आणि इथे उपस्थित असलेले माझ्या सर्वच बंधू आणि भगिनी, आमचे लोणे सर सुद्धा या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. भंतेजीला लवकर जायचं आहे. भंतेजीचं रस्त्यापासूनच मला एक टुमणं आहे की तुम्ही लवकर आटपा, लवकर आटपा. पण या ठिकाणी मला आमच्या ताईने फार मोठी उपाधी दिली व्याख्याता म्हणून. ताई, मी काय व्याख्याता वगैरे नाही, मीही तुमच्यासारखीच चळवळीमध्ये आलेली एक कार्यकर्ता आहे. कारण माहेरी सामाजिक, राजकीय, धार्मिक वातावरण असल्यामुळे लहानपणापासून बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराचं बाळकडू मिळालं आणि म्हणून आज या माईक समोर मी उभी आहे. हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे उपकार आहेत.
आणि खऱ्या अर्थाने मला या ठिकाणी एक हा परिसर बघून मला एका गोष्टीची आठवण झाली. गोष्ट अशी आहे की एक जंगल आहे, एक जंगल आहे आणि त्या जंगलाला आग लागलेली आहे. त्या जंगलामधून त्या आग बघून सगळेच प्राणी, पक्षी, सरपटणारे प्राणी, बलवान प्राणी, हत्ती, घोडे, वाघ, सिंह हे सगळेच पळून जायला लागलेले आहेत. तेव्हा एक झाडावरून एक चिमणी उठते आणि तळ्यावरती जाते आणि तळ्यावरून एक पाण्याचा थेंब घेऊन त्या आगीवरती शिंपडते. तेव्हा ते जे काही बलवान प्राणी होते, हत्ती, घोडे, वाघ, सिंह, तर त्या चिमणीला म्हणतात, अगं चिम चिमणी ताई, तू कशाला परेशान होतेस? तुझ्या एका थेंबाने काही आग विझणार आहे का? तेव्हा ती चिमणी उत्तर देते की दादांनो, माझ्या एका थेंबामुळे आग विझणार आहे की नाही मला हे माहीत नाही, परंतु ज्या ज्या वेळेस या जंगलाचा इतिहास लिहिला जाईल त्या त्या वेळेस मी आग विझवणाऱ्यामध्ये आणि तुम्ही पळून जाणाऱ्यामध्ये लिहिल्या जाईल. सावित्राई शेवाळे त्या चिमणीप्रमाणे त्या या ठिकाणी काम करत आहेत. ताई, तुम्ही या ठिकाणी तुमची या इतिहासामध्ये नोंद झालेली आहे. माणसं जन्माला येतात आणि मरतात, हजारोच्या संख्येने माणसं जन्माला येतात आणि मरतात, परंतु त्यांची कुठेही नोंद नसते. पण ताई शेवाळकर ताई, तुमची या परिसरामध्ये तुमची नोंद झालेली आहे. तुमच्या कार्याला मी पुन्हा शुभेच्छा देते. आणि ही महिला बौद्ध धम्म परिषद आहे. ही महिला बौद्ध धम्म परिषद असल्यामुळे मला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं महिलांवरती केवढी श्रद्धा होती, केवढा विश्वास होता, याचे दोन तीन प्रसंग सांगणार आहे. त्यामध्ये एकोणीसशे बेचाळीस ला नागपूरला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी महिलांचं तिसरं अधिवेशन घेतलं. तिसरं अधिवेशन म्हणजे महिलांची तिसरी परिषद घेतली आणि त्या परि परिषदेला वीस पंचवीस हजार महिलांचा जमाव पाहून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात की माझ्या माता भगिनींनो, तुम्ही एवढ्या मोठ्या संख्येने आलात, निश्चितच माझा समाज हा प्रगतीच्या मार्गावर आहे. कारण एखाद्या समाजाच्या प्रगतीचा मोजमाप त्या समाजातील महिलांच्या प्रगतीहून करता येतं आणि निश्चितच माझा समाज आता हा प्रगतीच्या मार्गावर जाण्यासाठी कुणीही रोखू शकणार नाही. दुसरा एक असा प्रसंग आहे की रत्नागिरी जिल्ह्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर एका कार्यक्रमाच्या निमित्ताने गेलेले असताना त्या रेस्ट हाऊसला थांबलेले होते आणि तिथे बरेच कार्यकर्ते जमलेले होते. तर त्या रेस्ट हाऊसमध्ये त्यांच्या जवळचा एक कार्यकर्ता होता, लाडाचा कार्यकर्ता होता. तो बाबासाहेबाला हसत हसत म्हणाला, बाबासाहेब, माझ्या घरची प्रगती कधी होईल? तेव्हा बाबासाहेब म्हणतात, थांब, तुझ्या बायकोला बघून सांगतो, तुझ्या पत्नीला बघून सांगतो. तेव्हा सगळे कार्यकर्ते एकमेकाच्या तोंडाकडे बघतात. तेव्हा बाबासाहेब म्हणतात, अरे तुझ्या पत्नीला बघून बघितल्याच्या नंतर सांगतो, याच्यासाठी म्हणत आहे की ज्या कुटुंबातली महिला सुशिक्षित आहे, सुशील आहे, शीलवान आहे, गुणवान आहे, त्या कुटुंबाची प्रगती कुणीही रोखू शकणार नाही. हे बाबासाहेब आंबेडकरांचा महिलांवरती विश्वास होता. आणि म्हणून बाबासाहेबांना जास्तीत जास्त महिलांना संरक्षण देण्यासाठी, आरक्षण देण्यासाठी, त्यांना या याच्यामधून ज्या की जुर्णरूढीच्या जाचातून मुक्त करण्यासाठी बाबासाहेबांनी जास्तीत जास्त प्रयत्न केलेला आहे. एक प्रसंग असा आहे की नागपूरला doctor Babasaheb Ambedkar schedule caste federation या पक्षाच्या प्रचार दौऱ्यासाठी गेलेले असताना त्या परिसरामध्ये बाबासाहेबांच्या अनेक सभा झाल्या. आणि जेव्हा बाबासाहेब आंबेडकर परतीच्या प्रवासाला निघाले त्यावेळेस त्यांच्या गाडीच्या ताफ्याला एक चार पाच महिला आडव्या झाल्या आणि समोर बाबासाहेबांची गाडी होती आणि बाबासाहेबांनाच त्या म्हणतात की कंचे आहे जी आमचे बाबासाहेब आंबेडकर, कारण त्या काळामध्ये कुठलं व्हॉट्सअप नव्हतं, फेसबुक नव्हतं किंवा कुठलंही युट्यूब नव्हतं, फक्त बाबासाहेब फक्त त्यांच्या कार्याने त्यांना ओळखत होते लोक. आणि म्हणून त्या बाबासाहेबांना काय म्हणतात की कंचे आहे जी आमचे बाबासाहेब आंबेडकर. तेव्हा बाबासाहेब म्हणतात मीच आहे डॉक्टर बी आर आंबेडकर. बाबासाहेब गाडीतून खाली उतरतात तसेच त्या महिला आपल्या ओटीमध्ये फुलांचे हार असतात ते बाबासाहेबांच्या गळ्यात टाकतात आणि बाबासाहेबांना म्हणतात, बाबासाहेब आम्हाला यायचं होतं जी सभेला, पण काय करणार, आमच्याकडे एसटी भाड्याला पैसे नव्हते. आम्हाला यायचं होतं सभेला, पण काय करणार, आमच्याकडे एसटी भाड्याला पैसे नव्हते. तेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात की हारा हार आणण्यासाठी तुमच्याकडे पैसे कुठून आले? तेव्हा त्या बाबासाहेबांना म्हणतात, बाबासाहेब आम्ही सकाळीच उठलो, रानात गेलो, गवताचे भारे आणले आणि ते विकले आणि त्या पैशाचे आम्ही तुम्हाला फुलाचे हार आणलेले आहेत. तेव्हा बाबासाहेब त्यांना बघतात तर काही त्यांच्या अंगावरती फाटलेली साडी, फाटलेली चोळी आणि अंगावरती सुरकुत्या, चेहऱ्यावरती सुरकुत्या, पोटामध्ये अन्नाचा कण नाही, असं पोट पाठीला गेलेलं आहे. आणि म्हणून बाबासाहेब त्यांच्याकडे बघतात आणि म्हणतात की माझ्या माता आणि भगिनीनो, तुमच्या तुमच्या हक्कासाठी, तुम्हाला न्याय मिळवून देण्यासाठी आज मी या रणांगणामध्ये उभा आहे. तुम्हाला जोपर्यंत तुमच्या अंगावरली ही फाटकी साडी आणि फाटकी चोळी उतरून भरजरी साडीचा साज सिंगार चढवल्याशिवाय मला मरणही स्पर्श करू शकणार नाही. आणि बघा बघा बाबासाहेब आंबेडकरांचं स्वप्न या माळरानामध्ये सुद्धा या ठिकाणी फुललेलं आहे. किती सुंदर सुंदर आमच्या अंगावरती साड्या आहेत, दागिने आहेत. आम्ही एखाद्या अप्सराला लाजवेल एवढ्या सुंदर आज आम्ही दिसत आहोत. हे बाबासाहेब आंबेडकरांचे उपकार आहेत माझ्या माता आणि भगिनीनो. पण हे काही सोपं काम नव्हतं. त्या काळामध्ये बाबासाहेबांना खूप संघर्ष करावा लागला, खूप मेहनत घ्यावा लागली. अनेक बलाढ्य नेत्यासाठी या देशामध्ये त्यांना विरोध पत्करावा लागला. त्यावेळेस गांधीजी आणि बाबासाहेब आंबेडकरांचा वाद चालू असताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात की गांधीजी मला मायदेश नाही, ज्या देशामध्ये मला कुत्र्या मांजरापेक्षा हीनतेने वागवण्यात येतं अशा देशास माझा देश आणि अशा धर्मास माझा धर्म मी कसा म्हणू. जावे ज्याच्या जावे ज्याच्या पाण्यातील मासा निद्रा घेई कैसा, जावे ज्याच्या वंशा तेव्हा कळे. गांधीजी एक दिवस का होईना, स्वप्नात का होईना, पण माझ्या अस्पृश्य समाजामध्ये तुम्ही जन्माला या आणि अस्पृश्यता काय असते हे जाणून घ्या आणि मग मला सांगा की माझं काय चुकतंय, मग मला सांगा की माझं काय चुकतंय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एकोणीसशे छप्पनच्या अगोदर म्हणजे बरेच दिवस बाबासाहेब आंबेडकरांनी हिंदू धर्मामध्ये काही सुधारणा होईल का असा प्रयत्न केला. परंतु बाबासाहेब आंबेडकर एका ठिकाणी म्हणतात की हिंदू धर्म हा एक दगड आहे, हिंदू धर्म हा एक दगड आहे आणि या दगडावरती कितीही डोकं आपटलं तर आपलं डोकंच रक्ताभंबाळ होणार आहे, पण आपल्याला इथे काही मोक्ष नाही. आणि म्हणून एकोणीसशे पस्तीस ला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मी या हिंदू धर्मात जन्माला आलो पण हिंदू धर्मामध्ये मरणार नाही अशी घोषणा केली. आणि एकोणीसशे पस्तीस ती एकोणीसशे छप्पन पर्यंत बाबासाहेबांनी अनेक धर्म धर्मग्रंथाचा अभ्यास केला आणि त्या काळामध्ये बाबासाहेबांना अनेक धर्मगुरू भेटायला येत असायचे. कुणी म्हणायचे आम्ही ट्रका भरून पैसे देतो, बाहेर देशाचे लोक म्हणायचे आम्ही बोटी भरून तुम्हाला डॉलर देतो. परंतु बाबासाहेबांनी आपल्याला जर हे आमिषाच्या पोटी एखाद्या धर्मामध्ये फेकून दिला असता, धर्म स्वीकारला असता तर आज आम्हाला तर आम्हाला आज किती आमचे हाल झाले असते. आणि बाबासाहेब आंबेडकर ने जर आपल्याला एखाद्या धर्मामध्ये नेऊन फेकला असता तर या देशातले सर्वात मोठे श्रीमंत जर कोण असते तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असते. परंतु बाबासाहेबांनी कुठल्याही आमिषाला बळे ना बली पडले नाहीत. माझ्या समाजाची मला सुधारणा करायची आहे आणि म्हणून बाबासाहेब अहोरात्र आपल्यासाठी झटलेले आहेत. आपल्या सुरक्षा सुरक्षतेसाठी, आपल्याला न्याय मिळवून देण्यासाठी, आपल्याला चांगलं जीवन जगू जगण्यासाठी बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला संविधानाच्या माध्यमातून कवच कुंडले दिलेली आहेत. परंतु हेच संविधान आज धोक्यात आहे. माझ्या माता भगिनीनो, थोडं शांत राहा. हे संविधान आज धोक्यात आहे. आपण बघत आहोत हे संविधान आज धोक्यात आहे, कारण आपल्याला माहित आहे की परभणीचं प्रकरण कसं घडलेलं आहे.
बाबा एक हिंदू सकल समाजाचा मोर्चा निघतो काय, त्या मोर्चामधून एक व्यक्ती बाबासाहेबांच्या पुतळ्याकडे येतो काय आणि बाबासाहेबांच्या पुतळ्यासमोर असलेली जी काही भारत देशाची संविधानाची प्रतिकृती होती त्याची विटंबना करतो. आणि मग साहजिक साहजिकच आहे, जे काही प्रेमी होते, संविधानाचे संविधान प्रेमी होते, बाबासाहेबांचे अनुयायी होते, यांच्या लक्षात आलं की ह्या बाबासाहेबांच्या संविधानाची तोडफोड करत आहे आणि म्हणून ते काही संविधान प्रेमी त्या मुलाला चांगली चोप देतात आणि चोप दिल्याच्या नंतर दुसऱ्या दिवशी त्यांनी एक बंदच आवाहन करतात, बंद बंदच आवाहन करतात परभणी जिल्ह्यामध्ये. दुसऱ्या दिवशी बंदचा मोर्चा निघतो आणि बंदच्या मोर्चामध्ये आमचे काही नेते, आमचे विजय वाकोडे दादा शहीद झाले. हे समोर चालत असताना पाठीमागे एक टोळकं निर्माण होतो, त्याच्यामध्ये असे निळे गमछे घालतात आणि पाठीमागून काही वस्तूची पोड मोडतोड करतात. आणि मग ह्याच मुद्दा घेऊन पोलीस त्या ठिकाणी कोम्बिंग ऑपरेशन सुरू करतात. कोम्बिंग ऑपरेशन, त्या कोम्बिंग ऑपरेशनमध्ये आमच्या काही महिला, बारा बारा वर्षाच्या मुली आणि मुलं शिकत असलेली मुलं यांना जेलमध्ये नेऊन डांबतात. त्यांना एवढं मारतात, एवढं मारतात की त्यांना एक सोमनाथ सूर्यवंशी तर त्याचा त्या ह्याच्यामध्ये त्यांचा मृत्यू होतो, एवढं त्याला मारतात. आणि म्हणून <clears throat> एवढं मारतात त्याला की त्याचा तिथेच मृत्यू होतो. याचं कारण असं होतं की बाबासाहेब आंबेडकरांची आम्ही संविधान जाळो किंवा काही दोन हजार अठरा मध्ये आपल्याला माहित असेल, दोन हजार अठरा मध्ये दिल्लीच्या जंतर मंतर वरती बाबासाहेबांच्या संविधानाच्या प्रती जाळल्या. कुणीतरी विरोध केला का? कुणीच विरोध केला नव्हता. आणि तेच त्यांना घडवायचं होतं की बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराचं, बाबासाहेबांच्या फोटोचं, बाबासाहेबांच्या संविधानाचं आम्ही कितीही मोडतोड केलं तर कुणीही विरोध करणार नाही, हे ते स्वप्न बघत होते. आणि त्याच हेच प्रकरण मिटलं नाही तर देशाचे गृहमंत्री, आपल्याला सगळ्यांना माहित आहे, देशाचे गृहमंत्री म्हणतात, संसदेमध्ये म्हणतात, बघा आमच्या हातामध्ये सत्ता असल्यामुळे आम्हाला काय काय एक कशाला प्रसंगाला तोंड द्यावं लागतं. संसदेमध्ये म्हणतात की आंबेडकर आंबेडकर आंबेडकर, इतनी बार अगर तुम भगवान का नाम लेते तुम्हें सात जन्म तक स्वर्ग मिल जाता. आंबेडकर आंबेडकर आंबेडकर, इतनी बार अगर भगवान का नाम लेते तो तुम्हें सात जन्म तक स्वर्ग मिल जाता. मला त्या शहाला सांगायचं आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला सात जन्म मिळेल असं एवढं काही आम्हाला दिलेलं आहे की तुझ्या काल्पनिक स्वर्गापेक्षा या पृथ्वी तलावरती स्वर्गापेक्षाही सुंदर जीवन जगण्याचा अधिकार बाबासाहेबांनी आम्हाला दिला. आणि म्हणून मला म्हणायचं आहे की आंबेडकर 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 म्हणा, आंबेडकर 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 हे एकदा नाही तर दिवसातून आम्ही लाख वेळा म्हणू.
कुठे आमचा बाप घटनाकार आणि कुठे तू तडीपार, बरोबर आहे की नाही? अशा प्रकारे आपल्याला पुढे चालून आपल्याला या ठिकाणी कार्यक्रम, आमच्या ताईनं कार्यक्रम घेतला. खरंच ज्या ठिकाणी कार्यक्रम कार्यक्रम होतो तिथं प्रबोधन होतं आणि प्रबोधनातूनच आपल्याला काही शिकाय शिकाय मिळतो. आता आपल्याला काही हिंदू महिला आपल्याला विचारत असतात बघा, हिंदू महिला महिला काय म्हणतात, अहो आम्हाला बाबासाहेबांनी काय दिलं? त्यांना तुम्ही उत्तर द्यायचं काही गोष्टीमध्ये. बाबासाहेबांनी आम्हाला काय दिलं? आमच्या महिला त्या देव देवापेक्षाही आपण बाबासाहेबाला मोठं मानतो. पण हिंदू महिला म्हणतात की काय दिलं त्या बाबासाहेब आंबेडकरांनी? तुम्हाला महाभारत माहित आहे का? महाभारत आपल्याला सगळ्याला माहित आहे, कारण महाभारतामध्ये महाभारत जेव्हा घडलं तेव्हा मनु मनुचा कायदा होता आणि त्या महाभारतामध्ये त्या महाभारतामध्ये एक पांचाली नावाचं पात्र होतं. पांचालीला आपण द्रौपदी म्हणत असायचो. त्या द्रौपदी सोबत काय झालं माहित आहे का? भर सभेमध्ये तिचं चीरहरण झालं. तेव्हा मनुचा कायदा होता. सावित्रीताई तुम्ही पुढे या, आम्ही इष्ट होते. लोणे ताई पुढे या. सावित्रीताई लोणे या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. मी आता लगेच संपवणार आहे, कारण भंतीचा आग्रह आहे लवकर संपा म्हणून. त्या आल्या की मी संपवणार आहे. एक पात्र होतं पांचाली म्हणून, तिला आपण द्रौपदी म्हणत असायचो. हो हो डिस्टर्ब आहेत महिला, थांबा नाही द्या. नाही झालंच. पांचाली नावाचं एक पात्र होतं, त्या पांचालीचं नाव द्रौपदी होतं. त्या द्रौपदी सोबत काय झालं माहित आहे? अरे येऊ द्या की या महिलांचं सगळंच आहे लक्षात. नावाचं एक पात्र होतं, तिला आपण द्रौपदी म्हणायचं म्हणत असो. त्या काळामध्ये मनुचा कायदा होता. त्या द्रौपदीसाठी मनुच्या कायद्याच्या मनुस्मृतीच्या कायद्याने तिचं भर सभेमध्ये तिचं चीरहरण केलं, तिची साडी उतारली, तिला विवस्त्र केलं. परंतु डॉक्टर त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मनुच्या कायद्याने एका द्रौपदीचं चीरहरण केलं आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाने एका द्रौपदीला या देशाचं राष्ट्रपती बनवलं. आहेत ना द्रौपदी मुर्मू सध्या भारताच्या राष्ट्रपती, हे बाबासाहेब आंबेडकरांचे या देशावरती उपकार आहेत.